नमस्कार मित्रांनो, उज्ज्वला गॅस योजनेचे जे नवीन अर्ज आहेत ते सध्या सुरू आहेत. या योजनेत जर तुम्ही अर्ज केला तर फक्त 100 रुपयामध्ये एक भरलेली गॅस टाकी, शेगडी, नळी आणि रेग्युलेटर असा संपूर्ण सेट तुम्हाला फक्त 100 रुपयात मिळतो. शिवाय ज्या ज्या वेळेस तुम्ही नवीन नवीन गॅस टाकी भराल त्यावेळेस 300 रुपयाची सबसिडी देखील तुम्हाला या ठिकाणी मिळते. तर उज्ज्वला गॅस योजनेसाठी कागदपत्रे व अर्ज प्रक्रिया जी आहे ती संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि समजून घेऊया की उज्ज्वला गॅस योजनेसाठी नेमका अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, उज्ज्वला गॅस योजनेसाठी अर्ज करताना सर्वप्रथम आपल्याला गुगलला यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे PMUY. असं सर्च केल्यानंतर ही जी 1 नंबरला वेबसाईट येते बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेची, यामध्ये खाली एक ऑप्शन आहे अप्लाय फॉर न्यू उज्ज्वला 2.0. तर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. हे बघा, तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल नावाचा एक ऑप्शन दिसतोय. या ऑनलाईन पोर्टल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इंडियन, भारत गॅस आणि HP gas असं गॅस एजन्सीचे नावं दिसतील. तुम्हाला हवी असलेली गॅस एजन्सी तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर मी या ठिकाणी HP gas निवडतोय. तुमची गॅस एजन्सी निवडल्यानंतर तुमच्यासमोर दोन पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, रेग्युलर कनेक्शन आणि उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन. तर आपण या ठिकाणी उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर या खाली तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे हे चौकटीवरती. हे ॲक्सेप्ट केल्यानंतर पुन्हा खाली तुम्हाला काही पर्याय दिसतील, ज्यामध्ये तुमचे गॅस एजन्सीचं जे नाव आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. जर तुम्हाला गॅस एजन्सीचं नाव माहीत असेल तर तुम्ही ते टाईप करून सर्च करू शकता. परंतु आपल्याला नाव माहीत नाही तर आपण लोकेशन वाईज आपल्या जवळील जी गॅस एजन्सी आहे ती सर्च करणार आहोत. तर या ठिकाणी लोकेशन वाईज या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला खाली बघा राज्य आणि जिल्हा निवडायला सांगताय. राज्य आणि जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील जेवढे डिस्ट्रीब्युटर आहे तुमच्या जवळचे HP गॅसचे ते तुम्हाला दिसून येतील. तर आपण या ठिकाणी बघा आपली गॅस एजन्सी जी आहे, ही गॅस एजन्सी आहे, ही आपण निवडली आहे. त्यानंतर गॅस एजन्सीचा पूर्ण पत्ता येईल, ती कुठं आहे. नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आपल्याला.
नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे. हा व्यवस्थित तुम्हाला समजून घ्यायचा आहे. यामध्ये कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत, कसा फॉर्म भरायचा आहे ते एकदा व्यवस्थित समजून घ्या आणि मग नंतर अर्ज भरा. तर पहिल्यांदा बघा सर्वात प्रथम या, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वरती तुम्हाला या अर्जामध्ये eKYC साठी दिसतंय, तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड या ठिकाणी सबमिट करायचं आहे. त्यासाठी या चौकटीवरती टिक करायचं आहे. या चौकटीवर टिक केल्यानंतर ते आणखी एक पर्याय खाली विचारतंय बघा की तुमच्या आधार कार्डवरील पत्ता आणि सध्याचा जो पत्ता आहे तो सेम असल्याबाबतची तुम्हाला सेम असेल तर या चौकटीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपला आधार कार्डवरील आणि आता सध्याचा पत्ता सारखा आहे, आपण त्याच्यावर टिक केलंय. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबरचे जी 12 अंक आहेत ती पहिली 4 अंक या चौकटीमध्ये, दुसरी 4 अंक या चौकटीत आणि तिसरी 4 अंक या चौकटीत असं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता त्यानंतर आणखी जी गोष्ट आहे, इथं तुम्हाला ही जी अक्षरं दिसत आहेत ती अक्षरं तुम्हाला ह्या चौकटीमध्ये टाकायची आहेत. यानंतर मित्रांनो बघा, फुल नेममध्ये तुम्हाला हा जो अर्ज आहे तो तुमच्या घरातील महिलेच्या नावानं भरायचा आहे, ही गोष्ट ध्यानात घ्या. त्यानंतर इथं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे आणि कास्ट निवडायची आहे. कास्टमध्ये तुम्ही ऑदर्स, SC, ST आणि OBC असे पर्याय आहेत. तुम्ही जनरल प्रवर्गातील असाल तर ऑदर्स हा पर्याय निवडू शकता. त्यानंतर खाली तुमचा ऑलरेडी राज्य सिलेक्ट झालेला आहे. रेशन कार्ड इश्यू डेट आणि रेशन कार्ड नंबर या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या आहेत. आता ध्यानात घ्या, जर तुम्हाला रेशन कार्डचा 12 अंकी नंबर माहीत नसेल किंवा तो कसा काढायचा हे माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये रेशन कार्डच्या बाबतीत सर्व कामं कशी करायची त्याबाबतचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की रेशन कार्डचा जो 12 अंकी नंबर आहे तो कसा काढायचा किंवा रेशन कार्डची इश्यू डेट काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी समजेल. आता इथून पुढे बघा, एकदा हा व्हिडिओ समजून घ्या, नंतर तो रेशन कार्डचा बघा. रेशन कार्डचा 12 अंकी नंबर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, तो व्यवस्थित कसा काढायचा ते समजून घ्या. आता पुढं आपण बघूया, लोकेशन टाईपमध्ये तुम्हाला विचारतंय तुम्ही ग्रामीण भागात राहता की शहरी भागात. शहरी भागात राहत असाल तर अर्बन निवडा, परंतु जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल हा पर्याय निवडा आणि तुमचा जो काही पत्ता असेल आधार कार्डवरील तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा विचारतंय बघा पर्टिक्युलर्स ऑफ बँक अकाउंट. ज्या व्यक्तीच्या नावानं, ज्या महिलेच्या नावानं तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचा आधार कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. शिवाय त्या महिलेचं बँकेची डिटेल पण भरायची आहे, IFSC code, bank account number, बँकेचं नाव, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत. त्यानंतर पुढं बघा टाईप ऑफ कनेक्शन बघा, तुम्हाला किती किलोचं कनेक्शन पाहिजे. शक्यतो 14 किलोचं जे कनेक्शन गॅसचं सिलेंडर भेटतं तेच राहू द्या, हे 5 किलो घेण्याची काही गरज नाही, ते खूप छोटं असतं. तर तुम्ही 14 किलोचं कनेक्शन निवडू शकता. आता यानंतर बघा ॲड्रेस प्रूफमधून तुम्हाला यापैकी कोणतं तरी एक कागदपत्र द्यावं लागणार आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्ड निवडू शकता, पासपोर्ट निवडू शकता, बँकेचं जे स्टेटमेंट असेल किंवा बँकेचं पासबुक निवडू शकता.
Ration card, driving licence, voter ID यापैकी कुठलंही एक कागदपत्र तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आता जर तुम्ही वरती आधार कार्ड निवडलं तर आधार कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही वरती रेशन कार्ड निवडलं तर रेशन कार्डचा नंबर टाकायचा आहे. इथं हे बघा, ॲड्रेस प्रूफ ID जे म्हणताय ना, तर ॲड्रेस प्रूफ IDमध्ये तुम्ही जे काही वरचं कागदपत्र निवडणार आहे त्याचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. इथून पुढं बघा, इथं बघा तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आधार कार्ड अपलोड करायचं आहे, ॲड्रेस प्रूफ तुम्ही जे काही वरती निवडलं आहे ते अपलोड करायचं आहे, पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे आणि रेशन कार्डचा पण एक फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ही जी सर्व कागदपत्र आहे मित्रांनो ते 300 KBच्या आतमध्ये घ्यायची आहे. आधार, ॲड्रेस प्रूफ या ज्या गोष्टी आहेत त्या 300 KBच्या आतमध्ये आणि तुम्हाला जो पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो 50 KBच्या आतमध्ये तुम्ही इथं अपलोड करू शकता. या सर्व फाईल JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये असायला हव्यात. आता इथून पुढे बघा, तुमचं जे राशन कार्ड तुम्ही वरती निवडलेलं आहे त्या राशन कार्डमध्ये जे जे लोक आहेत त्या सगळ्यांची त्या सर्व मेंबरची नावं आणि आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. इथं रिलेशनशिपमध्ये समजा महिलेच्या नावावर तुम्ही अर्ज करू राहिले तर हजबंडचं तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. त्यांचं नाव टाकायचं, आधार नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि जर तुम्हाला एखादं तुम्ही आता पुन्हा एक बघा ॲड मेंबर नावाचा ऑप्शन आहे, तुम्ही ॲड मेंबर केलं की आणखी एक मेंबर तुम्हाला या ठिकाणी ॲड करता येईल. मुलाचं, अजून तुमच्या घरातील अजून कुठले लोक असतील राशन कार्डमध्ये त्या सगळ्यांची नावं तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर पुढे बघा, I accept the above declaration या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हा अर्ज तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID मिळेल, त्याची प्रिंट काढून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुम्ही तो ॲप्लिकेशन IDचं तुम्ही त्या ॲप्लिकेशन IDचं स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.